तुमने रिचार्ज का बता दिया. अरे पंद्रह दिन हो गए यार तुम्हारी सिम पे रिचार्ज खत्म हो गए. नन्ना के हमसे बात ना करना, तुम्हारे हमारे बीच में कोई सौदा हुआ है कि हम पंद्रह दिन में रिचार्ज कराएंगे? अरे नहीं सर, हमारा काम आपको बताने का है, इस चीज के हमको पैसे मिलते हैं सर. अरे तो ऐसे बोलो ना, इज्जत बेच के खा रहे हो तुम. तुम जरा जबान संभाल के तो बात करना मुझसे, अगर तुम सिम पे रिचार्ज नहीं कराओगे तो सिम बंद हो जाएगी तुम्हारी. तो हम दूसरी ले लेंगे, अस्सी रुपए में मिल रही है बाहर. अरे तुम दूसरी सिम क्यों ले रहे हो? मरवा देगा तू हम. अरे जनाब मेरी बात सुनिए, क्यों बिहा करके लाए हम तुमको? अरे चुम्मी नहीं मांग रहे हो, मैं तुम्हारी मसले सिर्फ इतना जानना चाहता हूँ कि तुम अपनी पर्सनल सिम बंद क्यों करना चाहते हो? क्योंकि इस सिम पे सारी चाइनीज ऐपों से लोन ले रखा है हमने.
<laughs>
अरे आदमी शैतान.
अवघड आहे. अशा या व्हिडिओवर केला पाहिजे रे. छान होता ना व्हिडिओ?
मला कधी कधी कळत. आयुष्य ज्ञानेश्वरी वाचा, नाही कळली तरी वाचा. तुम्हाला ज्ञानेश्वरी नाही कळली तरी चालेल, माझ्या ज्ञानेश्वरीला तुम्ही
लाईव्ह मध्येच बंद झालं. या सगळ्यांनी लाईव्हला.
झाली नाही अपने जीजाजी से कहा झालीस का तयार?
होय, बरं ऐका की, आज मी कुठं वाचली होती, नवऱ्याकडे जे काही पैसा आहे तो. नमस्कार, राधाकृष्ण मराठी ब्लॉग्स मध्ये मी जयश्री पवार आपल्या सगळ्यांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आणि आमच्या झाडांना बघा कसे बोर
मेलीच आमच्याकडे बोरांची झाडं आहेत म्हणा.
आणि ते गोड पण आणि वेगवेगळ्या प्रकारचे आंबट, गोड, पुरण कच्चे वाटतात पण गाबुळे आणि गाबुळे पर खायला जी मजा असते ना ती विकलेल्या बोरात पण नसते.
<laughs> बोरांची झाडं आहेत आमच्याकडं.
आणि हे ना गावरान बोर आहेत, एकदम भारी.
हम्म.
कोणा कोणाला आवडत्या?
लयच. <laughs>
तुला सुन नाही ती तर नाही टकले फोडी ती नाही डोळे दिसत आणायची.
चॅनलवर नवीन कोण असाल तर सबस्क्राईब करा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ टाकतो आम्ही. आवडले तर शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. लाईव्हला स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. सगळ्यांचं जेवण झालं का?
शेतकऱ्यांना गहू काढणीसाठी मोठमोठे यंत्र खरेदी करणं शक्य होत नाही. यावर तोडगा म्हणून एका शेतकऱ्यानं गहू काढणीसाठी एक यंत्र तयार केलंय. या यंत्राच्या तळाशी एक धारदार विळा आहे आणि वरच्या बाजूला पीक गोळा करण्यासाठी गाळ्यासारखे विणलेलं काम केलं आहे.
बाई मरल की हात दुखून.
त्यामुळे ते पीक लवकर कापून गोळा होतंय. या यंत्रामुळे गहू काढणीचं काम फारच सोपं झालंय.
एवढं पीक कापायचं काय सोपी मशीन आहे का?
खरं तर हा व्हिडिओ जुना आहे, मात्र पुन्हा एकदा सोशल मीडियावर तुफान व्हायरल होतोय. शेतकऱ्यांना गहू काढणीसाठी मोठमोठे यंत्र खरेदी करणं.
सालों पहले एक बहुत बड़े अचीवर ने मुझसे एक मंत्र शेयर कहा, उज्जवल, जब भी कोई निर्णय लो तो ये सोचना, यदि नुकसान हो भी गया तो क्या जाए, क्या मैं उस नुकसान को उठा सकता हूँ, क्या मैं उस नुकसान के बाद भी सरवाइव कर सकता हूँ? क्योंकि दुनिया में लोग दो तरीके से निर्णय लेते हैं, एक फियर ड्रिवन डिसीजन, दूसरा अपॉर्चुनिटी ड्रिवन डिसीजन.
घे की तेवढंच वॉचिंग टाइम भेटतो.
Fear driven decision लेने वाले को हमेशा चारों ओर नुकसान नजर आता है, उसके माइनस नजर आते हैं, उसकी नेगेटिविटी नजर आती है.
तुझं कालचा ऍड झाला का बघ? दोन दिवस झाले ना आता, ऍड झाला असेल बघ.
वैसे।
नाही तर काही सेटिंग असेल तर सेटिंग करावं लागेल. मला तर गणितच कळना. शंभर शंभर तास भेटतात पण ॲड होताना दहा वीसच होत आहेत. या लाईव्हला बोला सगळ्यांनी, कमेंट करा. मी कमेंटला रिप्लाय देते, फक्त मी दिसत नाहीये. पण बोला सगळ्यांनी. शॉर्ट व्हिडिओ टाकलेत आजचे, बघा सगळ्यांनी. हे तुझं पण केलंय है ना? सगळ्यांचंच गेलंय म्हणजे तुझं नाही झालं पन्नास तासाच्या वर वॉचिंग नाही झालंय. काहीतरी सेटिंग असेल बघ. यूट्यूबला व्हिडिओ तर बघा. सगळ्यांचंच बंद केले. हाय अर्जुन दादा, हाय अनिकेत. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, सगळ्यांनी लाईक करा. शॉर्ट व्हिडिओ टाकलेत आजचे, बघा सगळ्यांनी. कोण तुम्ही? मी दादा रेश्मा शेलार. मी कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बनवते यूट्यूबला. जिथं आता तुम्ही लाईव्हमध्ये बोलताय त्या चॅनलवर माझे शॉर्ट व्हिडिओ आहेत, ब्लॉग आहेत, लाईव्हचे बरेच व्हिडिओ आहेत. एकदा बघा, आवडले तर कमेंट करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. माझं गाव सातारा आहे. प्रेम माने दादा, हाय दादा. ओके. नवीन असाल तर दादा खरंच सबस्क्राईब करा पहिलं आणि बघा व्हिडिओ. लाईव्हला लाईक करा, स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल. आहे दादा, चेहरा आहे. सध्या थोडं काम चालू आहे दुसऱ्या मोबाईलवर, त्याच्यामुळे मी फेस लाईव्ह नाही घेतलाय, पण मी वाचते कमेंट.
हम्म. तुमचं पण झालं ना ते तीन रेषा पूर्ण? एवढं काय बघ, काय हाय काय म्हणजे सेम तोंड दाखवा की. <laughs> एक मिनिट. बोला सगळ्यांनी. नवीन कोण असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. Comedy video करतो आम्ही हजबंड वाईफ. बघा एकदा व्हिडिओ आवडले तर कम शेअर करा, कमेंट करा, लाईक करा. No thanks. Okay दादा, नो प्रॉब्लेम. किती वाजले हो? विशाल दादा हाय. बाय दादा. मस्त. Thank you दादा. बोला सगळ्यांनी, लाईव्हला लाईक करा. शॉर्ट व्हिडिओ टाकलेत बघा, आवडले तर कमेंट करा, शेअर करा. जेवण झालं का सगळ्यांचं? संदीप दादा कुठून व्हिडिओ बघताय माझा? विशाल दादा तुम्ही कुठून बघताय व्हिडिओ? बोला बोला सगळ्यांनी. झालं का जेवण सगळ्यांचं?
हाय चिनू दादा. लाईव्हला लाईक करा सगळ्यांनी. स्क्रीनला टच करून ठेवा. लाईकचं ऑप्शन आहे, लाईक करा. मार पाहिजे. दोन तास झाले का हो? साडेनऊ वाजले ना? कितीला बंद केली आपण?
साडेआठ.
दहा वाजले, दीड तास झाला.
हम्म.
लावताय? एकदाच लावूया अकरा साडे अकराला ना?
हम्म.
म्हणजे बंद करून झोपायला तर भेटेल. काय चाललंय? काही नाही दादा, लाईव्ह घेतलंय, बसलोय निवांत. जेवण वगैरे झालं आमचं. म्हणजे डायरेक्ट सकाळीच मोटर लावू परत उठायला तेव्हा सहा वाजता. थांबा की. पाण्याचा नंबर नेमका रात्रीचा आला की डोकं फिरतंय. झोप नाही, काय नाही, वैताग येतो नुसता. पाण्यात भिजल्यामुळं गादी जरा वाईट वाईट पडली ना. कुठे राहता? कल्याण टिटवाळा दादा. हं? तुम्ही कुठे राहता? कुठनं व्हिडिओ बघताय दादा माझे? आसनगाव. ओके.
हो, आसनगाव जवळ आहे ना? आसनगाव मी लय वेळा ऐकलंय. होय, आसनगाव जवळ आहे ना?
हम्म.
हम्म आसन कुठे?
जवळ आहे रे. लांबच आहे काय जवळ? माहित नाहीत ना किती, पण तरी असं बावीस.
सातारा दादा. मेढा आंबेघर सातारामध्ये. बोलताय की नाही कोण? लाईव्हला लाईक करा. कोणीच लाईक नाही केलंय लाईव्हला. स्क्रीनला टच करून ठेवा, लाईकचं ऑप्शन येईल, लाईक करा. चॅनलवर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शॉर्ट व्हिडिओ टाकतो आम्ही, बघा. गुड नाईट दादा. कॉमेडी शॉर्ट व्हिडिओ बघा आमचे. आवडले तर शेअर करा, कमेंट करा. किती वाजले? दहा, साडेदहा, पावणे अकराला घेईन परत एकदा लाईव्ह, मग बस. चला, कोण बोलत नाही तर येते अर्धा एक तास, अर्धा पाऊण तासानंतर पुन्हा लाईव्हला येते. या सगळ्यांनी तेव्हा लाईव्हला. पंधरा पंधरा मिनिट.